जय श्रीराम. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम माम् उद्धर. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शुकासारिखे पूर्णवैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. महारुद्रजे मारुती रामदास, कली माजिते जाहले रामदास. जना उद्धराया पुन्हा प्राप्त होती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. मानस प्रबोध अर्थात रामदास स्वामींनी जे मनाचे श्लोक रचलेले आहेत त्यांचा आपण या उपक्रमांतर्गत अभ्यास करतोय. आपण दर रविवारी एक श्लोक अभ्यासाला घेतो, निरूपणासाठी घेतो आणि त्याचा आपण अभ्यास करतो, त्याच्यावर आपण चिंतन मनन करतो. आज अभ्यासासाठी किंवा निरूपणासाठी तिसावा श्लोक आहे. या श्लोकामध्ये समर्थ माऊली आपल्याला काय सांगते हे आपण पाहूया आणि मग नंतर आपण त्याचा अर्थ पाहूया. श्लोक पाहूया आधी. समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? जयाची लीळा वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.
आपण शब्दार्थ बघूया. समर्थाचिया सेवका वक्र पाहे. समर्थ म्हणजे कोण? तर जो बलवान आहे, बलाढ्य आहे, सर्व बाजूनी सर्व अंगानी जो समर्थ आहे, अधिकारी आहे, उच्च अधिकारी, उच्च पदस्थ असा तो भगवंत. तर समर्थाचिया सेवका वक्र पाहे. सेवका म्हणजे दास किंवा भक्त म्हणजे सेवक. वक्र पाहे म्हणजे वक्र म्हणजे वाकड्या नजरेनी, वाकड्या दृष्टीनी, चुकीच्या दृष्टीनी, वाईट बुद्धीने, दुष्ट भावनेने, चुकीच्या हेतूने किंवा वैरीपणाने. पाहे म्हणजे पाहणे. असा सर्व भूमंडळी कोण आहे? भूमंडळी म्हणजे या जगामध्ये. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही. तीन लोक कोणकोणते आहेत? तर भूलोक म्हणजे पृथ्वीलोक, पाताळ लोक आणि स्वर्गलोक. म्हणजे तीनही लोकांमध्ये ज्याची लीला गायली जाते असा तो समर्थ असा भगवंत. सरळ अर्थ बघूया की भगवंत हा सगळ्यात बलवान, बलाढ्य, सगळ्यात अधिकारी असा असल्या कारणाने, म्हणजे उच्चासनावर भगवंत बसलेला असल्या कारणामुळे त्याचा जो सेवक आहे, त्याचा जो भक्त आहे, त्याचा जो दास आहे, त्याच्याकडे कोणीही वक्रदृष्टीने पाहू शकत नाही, वाईट बुद्धीने त्याच्याकडे कोणीही पाहू शकत नाही, कोणाचीही तशी हिंमत होऊ शकत नाही की त्याचं काही वाकडं करण्याची बुद्धी कोणीही घेऊ शकत नाही. म्हणजे काय की जो भगवंताचा भक्त आहे, जो भगवंताचा सेवक आहे, जो भगवंताचा दास आहे, त्याच्याकडे कोणीही वक्रदृष्टीने पाहू शकत नाही, त्याचं कोणी वाईट करू शकत नाही, कारण त्याच्या रक्षणाची जबाबदारी प्रत्यक्ष भगवंतांनी घेतली. हे आपण मागच्या श्लोकामध्ये बघितलं की पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, म्हणजे प्रभू रामचंद्रांच्या पायातले जे तोडर आहेत ते ही गर्जना करतायत की प्रभूंनी अशी प्रतिज्ञा केलेली आहे की जो माझा भक्त आहे त्याला जर कोणी त्रास दिला, त्याच्याकडे जर कोणी वक्रदृष्टीने पाहिलं तर मी त्याचा नाश करीन आणि माझ्या भक्ताचं मी रक्षण करीन.
आणि म्हणून हा प्रश्न समर्थांनी दुसऱ्या चरणामध्ये विचारलेला आहे की असा सर्व भूमंडळी कोण आहे? म्हणजे या संपूर्ण जगामध्ये असा कोणीही नाही जो भगवंताच्या भक्ताकडे वक्रदृष्टी घालून पाहिल. आणि ज्या भगवंताची लीला तीनही लोकांमध्ये गायली जाते असा भगवंत त्याच्या भक्ताचा अभिमान बाळगून असतो आणि तो त्याच्या भक्ताची कधीही उपेक्षा करत नाही. म्हणजे आपण मागच्याही श्लोकाच्या निरूपणाच्या सुरुवातीला हे आपण पाहिलं की समर्थ अठ्ठावीसाव्या श्लोकापासून ते सदतीसाव्या श्लोकापर्यंत चौथ्या चरणामध्ये हा दृष्टांत प्रत्येक वेळेला देत आहेत की नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, की जो भक्त आहे, जो दास आहे, जो सेवक आहे त्याची उपेक्षा कधीही भगवंत करत नाही, त्याच्या भक्ताचा तो अभिमान बाळगून असतो. आणि त्याच्यासाठी समर्थ आपल्याला प्रत्येक श्लोकामध्ये निरनिराळे दाखले देत आहेत किंवा दृष्टांत देत आहेत आणि आपल्या मनाची निर्भयता ते आणू इच्छितात की भक्ताला निर्भय वाटलं पाहिजे, भक्ताला कशाची भीती वाटता कामा नये. म्हणजे भक्ताची मनोभूमिका अशी पाहिजे की भगवंत आहे ना आपल्याला सांभाळणारा, मग आपण का घाबरावं. म्हणजे समर्थांनी या श्लोकामध्ये पुन्हा एकदा सगळ्यांना ठणकावून सांगितलंय की समर्थाचिया सेवका वक्र पाहे असा सर्व भूमंडळी कोण आहे? जयाची लीला वर्णि वर्णिती लोक तिन्ही नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. म्हणजे या संपूर्ण जगामध्ये, या भूमंडळामध्ये असा कोणीही नाही की ज्याची भगवंताच्या भक्ताला त्रास देण्याची हिंमत होईल. आणि जर त्याने थोडासा जरी प्रयत्न असा केला त्रास देण्याचा किंवा वक्रदृष्टीने पाहण्याचा, तरी भगवंत अशा भक्ताच्या मस्तकावर त्यांचा धनुष्यदंड जोराने आपटतात, म्हणजेच त्या शत्रूचा ते नाश करतात आणि भक्ताचं रक्षण करतात. म्हणजे समर्थांना या श्लोकाच्या द्वारे भक्ताच्या मनामध्ये निर्भयता उत्पन्न करायची की तुम्ही घाबरू नका, मनामध्ये कुठलीही भीती बाळगू नका, तुम्ही ही भावना मनामध्ये बाळगा की आपला पाठीराखा भगवंत आहे, आपण भक्ती करतोय ना भगवंताची, मग आपल्या वाट्याला कोणीही जाऊ शकणार नाही. कोणी तसा प्रयत्न जरी केला तरी त्याच्या मस्तकावर धनुष्यदंडाचा प्रहार होईल. म्हणजे भगवंत त्याच्या भक्ताची कधीही उपेक्षा करत नाही. म्हणजे जो खरा भक्त आहे, जो भगवंताची अतिशय मनापासून उपासना करतोय, साधन करतोय, सेवा करतोय, त्याचं कसं होतं की त्याला जगामध्ये वावरताना त्याला लोकांकडून उपेक्षा सहन करावी लागते. आपण मागच्याही श्लोकामध्ये बघितलं की त्याला लोकांकडून निंदा सहन करावी लागते, त्याला लोक दूषणं देतात, कारण तो व्यवहाराप्रमाणे वागू शकत नाही, कारण त्याचं मन हे भगवंताच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेलं आहे, त्याला जगाचा विसर पडतो.
त्याला जगाच्या व्यवहाराचा विसर पडतो, त्याला तो व्यवहार करायला आवडतही नाही. मग अशा वेळेला व्यवहारातली माणसं, मग ती त्याच्या घरातली असो किंवा बाहेरची असो, ती त्याची थोडीशी चेष्टा करतात किंवा त्याला दूषणं देतात की तुम्ही व्यवहार व्यवस्थित करू शकत नाही, तुमचं लक्ष नसतं कशामध्येही, तुम्ही भगवंत एके भगवंत धरून बसलेले आहात किंवा तुम्ही सद्गुरू तत्वाला शरण गेलेले असल्या कारणाने प्रपंचामधल्या लोकांना, इतर लोकांना घरातल्या तुम्ही प्रपंच नीट करत नाही असं वाटत असतं. वास्तविक पाहता महाराजांनी सांगितल्याप्रमाणे जो भगवंताचा भक्त आहे त्याचा प्रपंच हा चार लोकांच्या प्रपंचापेक्षा जास्त चांगला होतो. पण इतर लोकांना असं वाटतं की आपला प्रपंच बिघडतोय ह्यांच्या उपासनेमुळे, पण खरं तर त्यांना हे लक्षात येत नाही. आणि म्हणून घरातल्या मंडळींकडून किंवा अगदी बाहेरच्या लोकांकडनं अशा भक्ताचा अनेकदा द्वेष केला जातो, मत्सर केला जातो, त्याची निंदा केली जाते, त्याची टवाळकी केली जाते, त्याला लोक समजून घेऊ शकत नाही. आणि उपासना मार्ग किंवा परमार्थ हा जगाच्या प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याचा मार्ग असल्या कारणामुळे भक्ताला हा त्रास एकीकडे सहन करावा लागतो आणि दुसरीकडे त्याचं साधन त्याला चालवावं लागतं. आणि म्हणून समर्थ भक्ताला हे सांगतायत की तू निर्भय बन. या भूमंडळामध्ये असा कोणीही नाही की जो भगवंताच्या सेवकाकडे वक्रदृष्टीने पाहिल. कारण तो जो भक्त आहे, जो भगवंताच्या चिंतनामध्ये रमलेला आहे, त्याला खरं तर जगाच्या घडामोडींमध्ये विशेष स्वारस्य राहत नाही. तो कर्तव्यापुरता उरतो, त्याची व्यावहारिक बाजू थोडीशी कमी पडते, पण तो भगवंताला शरणागत झालेला असतो, भगवंताला सन्मुख असतो, पण तो प्रपंचाला विन्मुख होतो. म्हणजे प्रापंचिक आसक्ती तो ठेवत नाही. त्यामुळे लोक त्याला समजून घेऊ शकत नाही, त्याला विनाकारण त्रास देतात, त्याची निंदा करतात, त्याची चेष्टा करतात. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना ते विकृत आनंद मानतात या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि म्हणून समर्थांनी या श्लोकामध्ये आपल्याला सगळ्यांनाच हे ठणकावून सांगितलंय की समर्थाचिया सेवका वक्र पाहे असा सर्व भूमंडळी कोण आहे? कोणी नाही. आणि भगवंत हा भक्ताचा सांभाळ करतो, त्याचं रक्षण करतो. म्हणजे पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, म्हणजे रामचंद्रांच्या पायातलं तोडर हे प्रतिज्ञा करतंय की जो भगवंताचा भक्त आहे त्याचं रक्षण भगवंत स्वतः करणार आहे. आणि बळे भक्त रिपू शिरी कांबी वाजे, म्हणजे शत्रूंनी किंवा कुठल्याही व्यक्तींनी त्या भक्ताच्याकडे जर वक्र वक्रदृष्टीने पाहिलं तर त्याच्या मस्तकावर धनुष्यदंडाचा प्रहार होणार हे निश्चित आहे. म्हणजे त्याचा नाश होणार भगवंताकडून, त्याचं रक्षण केलं जाणार भक्ताचं. त्यामुळे भक्त समर्थांच्या उपदेशाप्रमाणे जर त्याने त्याची मनोभूमिका ठेवली तर त्याला निर्भयता येते.
लोकांकडून जरी उपेक्षा झाली, निंदा झाली, मत्सर केला गेला तरीही भक्ताचं मन स्थिर राहतं, तो निर्भय राहतो. तो भगवंतावर पूर्ण श्रद्धा किंवा निष्ठा ठेवून असतो. त्याच्यामुळे लोक जरी त्याची उपेक्षा करत असले तरी त्याला काही फरक पडत नाही, कारण भगवंताच्या चिंतनामध्ये तो निर्भयता प्राप्त करतो. भगवंत आपला पाठीराखा आहे, आपल्याला सांभाळणारा आहे, ह्याची त्याला मनोमन खात्री पटल्यामुळे तो जगाची फारशी चिंता करत नाही. जग काय म्हणतंय ह्याची तो फारशी चिंता करत नाही. त्यामुळे लोकांकडून जरी त्याच्या वाट्याला वैरभाव आला, निंदा आली, द्वेष आला, मत्सर आला, असूया आली, उपेक्षा आली, तरी मनाने तो भगवंताचा होऊन राहतो आणि या सगळ्या गोष्टींपासून तो अलिप्त राहतो. या सगळ्या गोष्टींमध्ये तो अडकत नाही, त्याला त्याचं दुःखही होत नाही आणि तो पूर्णपणे भगवंताला शरण गेलेला असतो. म्हणजे जननिंदेमुळे त्याच्या मनात उद्विग्नता उत्पन्न होत नाही किंवा द्वेष किंवा मत्सर त्याचा केला गेला तरी त्याच्या मनाला काहीही त्रास होत नाही. तो मनाने स्थिर राहतो, त्याची बुद्धी स्थिर राहते, तो निर्भय असतो. सर्व संत मंडळींची चरित्र जर आपण अभ्यासली तर आपण मागे मागच्या श्लोकामध्ये जसं सखुबाईंचं चरित्र बघितलं, कुठल्याही संताचं चरित्र बघा, लोकांनी त्यांना त्रास दिलेला आहे, त्यांचा छळ केलेला आहे, त्यांची निंदा केलेली आहे, टवाळकी केलेली आहे, त्याच्यामध्ये विकृत आनंद मानलेला आहे. पण संत हे समाधी सुख भोगत असतात. ते त्यामुळेच तर त्या पदावर पोचलेले असतात. ते भगवंताशी पूर्णपणे एकरूप झालेले असतात. त्याच्यामुळे लोकांकडनं केली जाणारी उपेक्षा, निंदा ह्याच्या पलीकडे संत मंडळी गेलेली असतात, कारण ते देहबुद्धीच्या पलीकडे जाऊन परमेश्वराशी एकरूप झालेले असतात. त्यामुळे लोकांकडून केला जाणारा द्वेष किंवा त्यांचं जर काही वाईट करण्याची बुद्धी कोणी ठेवली तर हे माहिती असून सुद्धा ते त्याला सामोरे जातात निर्भयतेने, धीर धरून राहतात, बुद्धी स्थिर ठेवतात, परमेश्वरावर पूर्ण श्रद्धा ठेवतात की परमेश्वर माझं काही वाईट करणार नाही, जरी कोणी वाईट करण्याचा प्रयत्न केला तरीही, कारण त्यांनी मनाने भगवंताला जवळ केलेलं असतं. आणि म्हणूनच समर्थ या श्लोकामध्ये आपल्याला हे ठणकावून सांगतायत की समर्थाचिया सेवका वक्र पाहे असा सर्व भूमंडळी कोण आहे. आणि ज्या भगवंताची लीला तीनही लोकांमध्ये गायली जाते तो भगवंत त्याच्या भक्ताविषयी अभिमान बाळगून असतो आणि तो त्याची कधीही उपेक्षा करत नाही. आपल्या सगळ्यांना ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं चरित्र माहिती आहे, आपण ते अभ्यासलेलं आहे. त्या चरित्रामध्ये असा एक प्रसंग आहे, त्यावरून आपल्या हे लक्षात येतं की ही संत मंडळी किती परमेश्वराशी एकरूप झालेली असतात. लोकांनी कितीही त्रास दिला, लोकांनी त्यांचं कितीही वाईट चिंतलं तरीही ते भगवंताला शरणागत होऊन भगवंतावर पूर्ण श्रद्धा आणि निष्ठा ठेवून ते राहतात, ते वृत्तीने स्थिर असतात, त्यांच्या मनामध्ये निर्भयता असते, ते त्या गोष्टीला घाबरत नाहीत. जे होईल ते रामाच्या इच्छेने, राम आपला पाठीराखा आहे, राम आपला सांभाळ करणारा आहे. एवढी गाढ आणि नितांत श्रद्धा संतांची रामावर असते. आणि महाराजांचं चरित्र जेव्हा आपण अभ्यासतो त्यावेळेला आपल्याला हे लक्षात येतं की महाराजांचा प्रभूंवर, रामावर किती विश्वास होता, किती गाढ श्रद्धा होती. कितीही त्यांच्या आयुष्यामध्ये असे प्रसंग आले की जिथे लोकांनी त्यांची परीक्षा घेतलेली आहे, लोकांनी त्यांना त्रास दिलेला आहे, लोकांनी त्यांचं वाईट चिंतलेलं आहे, तरीही महाराज कुठलाही मनामध्ये द्वेष न बाळगता बुद्धी स्थिर ठेवून त्या प्रसंगाला सामोरे गेलेले आहेत, केवळ एका भगवंतावर ठेवलेल्या विश्वासामुळे, श्रद्धेमुळे, निष्ठेमुळे आणि ही मनामध्ये पक्की भावना ठेवून की रामराया आपला पाठीराखा आहे, तो आपलं सदैव रक्षण करणार आहे आणि आपल्याला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. ही निर्भयता संतांच्या चरित्रावरून आपण शिकू शकतो. म्हणजे आपण महाराजांच्या चरित्रामध्ये एक प्रसंग येतो, आपण बघूया, ज्याच्यावरून आपल्याला हे लक्षात येईल की कोणीही मनुष्य भगवंताच्या भक्ताकडे वक्रदृष्टीने पाहू शकत नाही. समर्थाचिया सेवका वक्र पाहे असा सर्व भूमंडळी कोण आहे, हा सवाल विचारलाय समर्थांनी. तिथेच त्यांनी हे उत्तर दिलेलं आहे की भूमंडळामध्ये म्हणजे या जगामध्ये असा कोणीही नाही जो भक्ताकडे वक्रदृष्टीने पाहिल. सन अठराशे शहात्तरमध्ये फार मोठा दुष्काळ पडला आणि महाराजांना लोकांचं दुःख पाहावेना, लोकांना खायला अन्न नाही. मग महाराजांनी काय केलं, दुष्काळी कामं काढली आणि ती कामं लोकांना पुरवून ते त्यांना अन्न म्हणजे त्यांच्या अन्नाची सोय केली महाराजांनी. त्यांच्या आमटी भाताची महाराजांनी सोय केली, त्यांच्या मुखी अन्नाचा घास जाईल हे पाहिलं. आणि एवढं प्रचंड काम दुष्काळ पडलेला असताना कोण करतंय ही बातमी औंधच्या राजापर्यंत पोहोचली आणि त्यांना महाराजांविषयी हे सगळं कळलं की गोंदवल्यामध्ये असा एक साधू आहे की जो दुष्काळामध्ये सुद्धा लोकांना त्यांच्या मुखी घास कसा जाईल हे बघतोय आणि लोकांचा सांभाळ करतोय.
आणि हे पाहून औंधचा राजा आणि त्याची जी बायको होती, राणी जी होती, ते महाराजांच्याकडे येतात आणि साहजिकच महाराजांचं सगळं व्यक्तिमत्व आणि त्यांचं सगळं कार्य पाहून औंधच्या राजाची आणि राणीची महाराजांवर श्रद्धा बसते आणि अधूनमधून ते श्रींच्या दर्शनाला यायला लागतात. पुढे काय होतं, कालांतराने तो राजा मरण पावतो आणि त्यावेळच्या जनरीतीप्रमाणे म्हणा किंवा राजकारणाप्रमाणे त्या औंधच्या संस्थानामध्ये राजकारण सुरू होतं, मतभेद सुरू होतात संस्थानामध्ये. आणि मग सर्वसामान्य माणूस ज्या गोष्टीला पाप समजतो किंवा पापकर्म समजतो ती सगळी कर्म तिथे व्हायला लागतात. मग खोटं बोलणं असेल, खोटे कागद तयार करणं असेल, इस्टेटीचे काही चुकीचे व्यवहार किंवा गैरव्यवहार असतील, दागिने लंपास करणं असेल किंवा अन्नामध्ये विष कालवणं, एखाद्याला जीवे मारणं, इथपर्यंत संस्थानामध्ये सगळ्या भानगडी सुरू होतात आणि सगळ्यांचे हात त्यामध्ये बरबटतात त्या पापकर्मामध्ये. आता त्यावेळेला इंग्रज सरकारचा काळ होता. हे सगळं संस्थानामध्ये जे चाललंय ते पाहून इंग्रज सरकार काय करतं, तर जेकब नावाचा एक कलेक्टर असतो, अधिकारी, त्याला संस्थानावर नेमतं की तू जा आणि बघ तिथे काय चाललंय. आता तो जेकब औंध संस्थानामध्ये येतो, प्रशासक म्हणून तो नेमला जातो. आता ती जी स्त्री असते जी महाराजांच्याकडे येत असते, औंध संस्थानची राणी, ती पांगळी असते. लोकांनी तिला खुर्चीत बसवून उचलून घेऊन यावं लागत असे. एक दिवस ती महाराजांच्या पुढे येते आणि रडायला लागते. महाराज तिला विचारतात की अगं काय झालं, तू का रडतीयस? तर ती स्त्री सांगते की मी राजघराण्यामधली असल्यामुळे आमच्या इथे सगळा विषयच असा असतो की आमच्या सगळ्यांचे हात पापकर्मामध्ये बरबटले गेलेले आहेत आणि जे कृत्य घडू नये ते आमच्या हातून घडलेलं आहे आणि त्यामुळे मा मी जेव्हा जेव्हा नाम घ्यायला बसते तेव्हा तेव्हा मी केलेली पापं मला आठवतात आणि त्यामुळे मला अतिशय वाईट वाटतं आणि माझा उद्धार कसा होईल ह्या काळजीने मी तुमच्याकडे आलेली आहे. मग महाराज म्हणतात की तू मला एक वचन देणार का? तर ती स्त्री म्हण विचारते महाराजांना की मी काय वचन देऊ तुम्हाला? तेव्हा महाराज म्हणतात की तू मला असं वचन दे की यापुढे मी एकही पापकर्म करणार नाही आणि असं वचन तू दे मला आणि पाणी सोड म्हणजे उदक सोड, मी तुझी आधीची सगळी पापं माझ्याकडे घेतो. असं बोलून महाराज त्या स्त्रीकडून संकल्प सोडवून घेतात की यापुढे आयुष्यात एकही पापकर्म करणार नाही आणि उदक सोडून सगळी आधीची पापं महाराज स्वतःकडे घेतात. त्यामुळे ती स्त्री मोकळी होते, पण महाराजांचं अंग काळवंडतं. आणि दोन तीन दिवसानंतर महाराज परत पूर्ववत होतात. आता त्या स्त्रीनी महाराजांना वचन दिलेलं आहे की मी यापुढे आता कुठलंही पापकर्म करणार नाही. आता हा जो जेकब नावाचा अधिकारी नेमलेला असतो तो काय करत असतो, आता संस्थानामध्ये दोन गट पडलेले असतात, दोघांमध्ये मतभेद असतात. राजा मृत्यू पावल्यामुळे पुढच्या पिढीमध्ये दोन गट तयार होतात आणि राजकारण सुरू होतं. तर हा जेकब नावाचा अधिकारी दोघांकडूनही पैसे खात असतो. आता त्या पांगळ्या स्त्रीनी महाराजांना वचन दिलेलं आहे की यापुढे मी कुठलंही पापकर्म करणार नाही, त्यामुळे जेकबला त्या स्त्रीकडून जे पैसे येत असतात ते येणं बंद होतं. मग तो चिडतो. मग तो काय करतो, तो अशी बतावणी करतो की मला अन्नातून कोणीतरी विष खायला घातलं आणि त्याच्यासाठी ही संस्थानामधली मंडळी जबाबदार आहे. मग ती संस्थानामधली पांगळी स्त्री असू दे किंवा इतर सगळी लोकं गोंदवल्याच्या महाराजांच्याकडे जाऊन त्यांच्या सल्ल्याने वागतात. म्हणून मला अन्नामध्ये जे विष कालवलं त्याच्यामध्ये महाराजांचा काहीतरी हात असणार अशी तो बतावणी करून हूल उठवतो आणि कोर्टामध्ये महाराजांच्या विरुद्ध साक्ष काढतो. आता काय होतं, साताऱ्याच्या कोर्टात महाराजांच्या विरुद्ध साक्ष निघते आणि कोर्टाची तारीख पडते. दादासाहेब करंदीकर नावाचे वकील असतात जे महाराजांची केस चालवत असतात, खटला चालवत असतात. तारखेच्या दिवशी कोर्टामध्ये खटला भरतो. इकडे महाराज लोकांना रामरायाचा प्रसाद वाढण्यामध्ये गर्क असतात. खटला भरतो, महाराज निर्दोष सुटतात. तो जज तसा निकाल देतो की ह्याच्यामध्ये महाराजांचा कुठलाही हात नाही. म्हणजे वकिलांना असं वाटतं की महाराज थोडेसे घाबरलेत का काय, त्यांना काही कोर्टाचा निकाल कसा लागेल ह्याची भीती वाटतीये का. पण महाराज वरवरनं काहीही दाखवत असले तरी मनातून ते अतिशय निर्भय असतात आणि रामावर पूर्णपणे भरोसा ठेवून लोकांना प्रसाद वा वाढत असतात. मग आता हा डाव फसतो, महाराज काही अडकत नाहीत या खटल्यामध्ये. मग जेकब काय करतो, त्यांना त्रास देण्याच्या उद्देशाने, मगाशी आपण बघितलं ना की जो भक्त आहे भगवंताचा, तर समाज रचनाच अशी आहे की त्याला समाजाकडनं, विघ्नसंतोषी लोकांकडनं, समाजकंटकांकडनं अशा भक्तांना, संत मंडळींना त्रास होणारच आहे. तो काय करतो, महाराजांना अन्नातून विष घालण्यासाठी तो माणसं पाठवायला सुरुवात करतो.
एक माणूस येतो, दुसरा येतो, तिसरा येतो. ही तीनही माणसं जेव्हा येतात महाराजांच्याकडे त्यांचं जेकबनी सांगितलेलं काम करायला, तर महाराजांचा हा सगळा भाग बघून महाराजांना पूर्ण शरणागत होतात. आपण काय उद्देशाने इथे आलो हे प्रामाणिकपणे सांगतात, माफी मागतात. त्यावेळेला महाराज त्यांना जवळ करतात, त्यांना अनुग्रहही देतात आणि ती लोकं आनंदाने त्यांच्या ठिकाणी निघून जातात. पण चौथा माणूस जो जेकब पाठवतो तो मात्र त्याचं काम करण्यासाठी पूर्णपणे तयारीने आलेला असतो. तो काय करतो, तो महाराजांना निमंत्रण पाठवतो भोजनाचं आणि रामाचा प्रसाद एक ताट भरून पाठवून देतो. आता पहिली तीन माणसं हे सांगून गेलेली असतात महाराजांना की असं असं हा माणूस आम्हाला, इंग्रज अधिकारी जो आहे तो आम्हाला या या कारणासाठी तुमच्या इथे पाठवतोय. त्यामुळे महाराजांना किंवा महाराजांच्या बरोबर असलेल्या सगळ्या लोकांना एक प्रकारची कल्पना आलेली असते की हा माणूस जे आपल्याला प्रसादाला बोलवतोय तो काय उद्देशाने बोलवतोय. आता रामाचा प्रसाद पाठवल्यानंतर महाराज म्हणतात की हा कोणीही खाऊ नका, रामालाही याचा नैवेद्य दाखवू नका, तुम्ही जमिनीमध्ये खड्डा खणा आणि हा प्रसाद त्याच्यामध्ये पुरा. त्याप्रमाणे खड्डा खणला जातो आणि सगळा प्रसाद त्या जमिनीमध्ये पुरला जातो की अगदी तो कुठल्याही प्राण्याच्याही मुखी लागू नये. म्हणजे इथे सगळ्यांना लक्षात येतं की ह्या अन्नामध्ये विष कालवलेलं आहे. आता त्याने महाराजांच्या बरोबर भाऊसाहेबांना सुद्धा निमंत्रण दिलेलं असतं. भाऊसाहेब केतकर आणि आप्पासाहेब भडगावकर ह्या दोघांनाही त्याने निमंत्रण दिलेलं असतं. पण महाराज भाऊसाहेबांना आणि आप्पासाहेबांना म्हणतात की तुम्ही माझ्याबरोबर येऊ नका. मग तेव्हा भाऊसाहेब महाराजांना म्हणतात की महाराज, त्याने पाठवलेला प्रसाद आपण जमिनीमध्ये पुरला, तुम्ही आम्हालाही येऊन देत नाहीये, म्हणजे तुम्ही आता स्वतः चाललेले आहात, तर तुम्ही जाऊ नका. पण महाराज काय म्हणतात की माझा पाठीराखा राम आहे, त्यामुळे मला काहीही होणार नाही. बघा निर्भयता कशी उत्पन्न होते भक्ताच्या मनामध्ये, जी समर्थांना या श्लोकामध्ये सांगायची की आपण निर्भय राहिलं पाहिजे. महाराज पूर्ण निर्भय असतात, त्यांना हे माहिती असतं की आपला पाठीराखा भगवंत आहे, त्यामुळे भगवंत आपल्याला सांभाळणारच. आणि ते म्हणतात की रामाचा प्रसाद म्हणून मला बोलवलंय ना, तो भक्षण करायला मी जरूर जाईन. आणि म्हणून महाराज जातात त्या जेकबकडे. तो त्यांना जेवायला वाढतो आणि त्याने सोमल नावाचं विष त्याच्यामध्ये कालवलेलं असतं त्या जेवणात. पण महाराज ते सगळं जेवण जेवतात, रामाचा प्रसाद पूर्णपणे भक्षण करून ते त्यांच्या ठिकाणी परत येतात. पण शेवटी निसर्ग रचनेप्रमाणे महाराजांच्या अंगाचा दाह सुरू होतो, कारण पोटामध्ये विष गेलेलं आहे.
महाराज वेलदोडे थोडेसे मागवून घेतात आणि ते खातात आणि राम नाम घेत स्वस्थ राहतात. संध्याकाळपर्यंत त्यांना हळूहळू उतार पडतो त्यांच्या तब्येतीमध्ये आणि संध्याकाळनंतर त्यांना थोडंसं बरं वाटायला लागतं. म्हणजे बघा की जो भगवंताचा भक्त आहे, जो भगवंताचा दास आहे, जो भगवंताचा सेवक आहे, त्याला लोकांनी कितीही त्रास दिला तरी तो मनाने इतका निर्भय असतो, स्थिर असतो, स्वस्थ असतो, भगवंतावर पूर्णपणे निष्ठा ठेवून असतो की प्रसंगी विष जरी खायला घातलं तरी भगवंतावर निष्ठा ठेवून महाराजांनी सुद्धा विष खाल्लेलं आहे, मीराबाईंनी विषाचा प्याला पचवलेला आहे, वेण्णाबाईंनी सुद्धा विष पचवलंय. सगळ्या संतांनी बघा पूर्ण भगवंतावर निष्ठा ठेवून विष जरी समोर आलं तरी ते प्यायलेलं आहे आणि त्या विषाचा कुठलाही परिणाम झालेला नाही. आणि ही निर्भयता समर्थांना आपल्या मनामध्ये उत्पन्न करायची. समर्थांना आपल्याला हे सांगायचंय की तुम्ही भगवंतावर पूर्ण निष्ठा आणि श्रद्धा ठेवून राहा. जगातली कुठलीही व्यक्ती किंवा शक्ती तुमचं वाईट करू शकणार नाही, कारण भगवंत हा त्याच्या भक्ताचा अभिमान बाळगतो आणि त्याची कधीही उपेक्षा करत नाही. आणि म्हणून समर्थ आपल्याला या श्लोकामध्ये सांगतात की समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ.